नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील एक अत्यंत महत्त्वाची पण कमी चर्चेत असलेली कलम बघणार आहोत. त्या अगोदर भावांनो चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टा फेसबुकला फॉलो करा. तर ती कलम म्हणजे कलम चौतीस. हे भारतीय संविधानामधील एक विशेष अशी कलम आहे. ही कलम मार्शल लॉशी संबंधित आहे. तर भावांनो, मार्शल लॉ म्हणजे काय, तर त्यावरती भावांनो मी नंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. तर भावांनो, मार्शल लॉ याच्या दरम्यान कर्तव्य बजावताना समजा जर सैनिक असो किंवा सरकारी अधिकाऱ्याकडून जर समजा काही कठोर निर्णय घेतले गेले तर त्यांच्या त्यांच्यावर नंतर समजा कायदेशीर कार्य होऊ शकत नाही. या कलमाचं उत्तर आपल्याला चौतीसमध्ये भेटत असतं. तर या कलमानुसार संस्थेला संसदेला अधिकार आहे की ती मार्शल लॉच्या दरम्यान कर्तव्य बजावताना चांगल्या हेतूने समजा केलेल्या कृतीसाठी अधिकारी, कर्मचारी किंवा सैन्याला कायदेशीरपणे संरक्षण देऊ शकते. त्या काळामध्ये समजा कठीण काळामध्ये केलेल्या कृतीसाठी त्यांच्यावर खटले दाखल करणार दाखल होणार नाहीत किंवा दाखल करता येणार नाही. पण ही फक्त संरक्षण फक्त भावना संसद फक्त कायदा करू शकते किंवा दुसरे कोणी क दुसरे कोणाला हक्क नाही किंवा दुसरं कोणी कायदा करू शकत नाही. म्हणजेच कलम चौतीस हे ना हक्क कायमचे रद्द करते ना मनमानीपणे मोकळं सोडते. तर भावना अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये देशाची सुरक्षा आणि शिस्त राखण्यासाठी कर्तव्य बजावणाऱ्या, संरक्षण देणाऱ्या देणाऱ्यासाठी कलम चौतीस ही काम करत असते. जय भीम, जय संविधान.